नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. बाजार समिती धुळे, आवक पन्नास क्विंटल, कमीत कमी चार हजार रुपये क्विंटल. बाजार समिती अमरावती, आवक तेरा हजार तीनशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी चार हजार, सरसंद्राई चार हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये क्विंटल. सांगली, आवक पन्नास क्विंटल, कमीत कमी चार हजार आठशे ब्याण्णव, सरसंद्राई पाच हजार सेहेचाळीस, जास्तीत जास्त दर पाच हजार वीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला, आवक सात हजार एकशे एकतीस क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे, सरसंद्राई चार हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. भोकरदन, आवक एकशे सात क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे, सरसंद्राई चार हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका, आवक दोनशे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी चार हजार पन्नास, सरसंद्राई चार हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती राहता, आवक सोळा क्विंटल, कमीत कमी अडतीसशे, सरसंद्राई तीन हजार नऊशे, जास्तीत जास्त दर चार हजार शेहेचाळीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.